नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सनी बनलेली काही सेंटेन्सेस बघणार आहात. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओत आधीच सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सचे positive, negative question, negative question sentence कसे बनवायचे ते फॉर्म्युले शिकलेले आहात. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्सची काही सेंटेन्सेस पाहणार आहात. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणू शकेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना इंग्रजी शिकायची इच्छा असेल तेही इंग्रजी शिकू शकतील. आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करू. मी उद्या पूर्ण दिवस अभ्यास करत असेन. I will be studying the whole day tomorrow. I will be studying the whole day tomorrow. Whole day म्हणजे संपूर्ण दिवस, टुमारो म्हणजे उद्या. I will be studying the whole day tomorrow. मी उद्या पूर्ण दिवस अभ्यास करत असेन. ती संध्याकाळी स्वयंपाक करत असेल. She will be cooking in the evening. She will be cooking in the evening. Cook म्हणजे स्वयंपाक करणे. आम्ही पुढच्या आठवड्यात मुंबईला जात असू. We will be going to Mumbai next week. We will be going to Mumbai next week. Next week म्हणजे पुढचा आठवडा. We will be going to Mumbai next week. आम्ही पुढच्या आठवड्यात मुंबईला जात असू. तो रात्री उशिरापर्यंत काम करत असेल. He will be working till late at night. He will be working till late at night. At night म्हणजे रात्री, टिल लेट म्हणजे उशिरापर्यंत, वर्क म्हणजे काम करणे. He will be working till late at night. तो रात्री उशिरापर्यंत काम करत असेल. मुले बागेत खेळत असतील. The children will be playing in the garden. The children will be playing in the garden. Garden म्हणजे बगीचा, प्ले म्हणजे खेळणे, चिल्ड्रन म्हणजे मुले. The children will be playing in the garden. मुले बागेत खेळत असतील. माझे वडील मीटिंग घेत असतील. My father will be conducting a meeting. My father will be conducting a meeting. Conducting म्हणजे संचालन करणे. My father will be conducting a meeting म्हणजे माझे वडील मीटिंग घेत असतील.
आम्ही चित्रपट पाहत असू. We will be watching a movie. We will be watching a movie. Movie म्हणजे पिक्चर, चित्रपट. वॉच म्हणजे पाहणे. We will be watching a movie. आम्ही चित्रपट पाहत असू. तू शाळेत अभ्यास करत असशील. You will be studying at school. You will be studying at school. At school म्हणजे शाळेत, स्टडी म्हणजे अभ्यास करणे. यू म्हणजे तू. You will be studying at school. तू शाळेत अभ्यास करत असशील. ते उद्या कार्यक्रमाची तयारी करत असतील. They will be preparing for the event tomorrow. They will be preparing for the event tomorrow. Event म्हणजे कार्यक्रम, टुमारो म्हणजे उद्या, प्रिपेअर म्हणजे तयारी करणे, दे म्हणजे ते. They will be preparing for the event tomorrow. ते उद्या कार्यक्रमाची तयारी करत असतील. बस स्टेशनवर थांबत असेल. The bus will be stopping at the station. The bus will be stopping at the station. At the station म्हणजे स्टेशनवर, स्टॉप म्हणजे थांबलेली. The bus will be stopping at the station. बस स्टेशनवर थांबत असेल. पाऊस संध्याकाळपर्यंत पडत असेल. It will be raining till evening. It will be raining till evening. Till evening म्हणजे संध्याकाळपर्यंत. रेन म्हणजे पाऊस पडणे. It will be raining till evening. पाऊस संध्याकाळपर्यंत पडत असेल. मी उद्या पुस्तक वाचत असेन. I will be reading a book tomorrow. I will be reading a book tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या. मी उद्या पुस्तक वाचत असेन. I will be reading a book tomorrow. ती गाणं गात असेल. She will be singing a song. She will be singing a song. Song म्हणजे गाणं, सिंग म्हणजे गाणी. ती गाणे गात असेल. She will be singing a song. ते नवीन घर बांधत असतील. They will be constructing a new house. They will be constructing a new house. New house म्हणजे नवीन घर. कन्स्ट्रक्टिंग म्हणजे बांधकाम. They will be constructing a new house. ते नवीन घर बांधत असतील. आम्ही उद्या प्रकल्पावर काम करत असू. We will be working on the project tomorrow. We will be working on the project tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या, प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्प. We will be working on the project tomorrow. आम्ही उद्या प्रकल्पावर काम करत असू. तू तुझ्या मित्राची वाट पाहत असशील. You will be waiting for your friend. You will be waiting for your friend. Wait म्हणजे वाट पाहणे. फॉर your friend म्हणजे तुझ्या मित्रासाठी किंवा तुझ्या मित्राकरिता.
तू तुझ्या मित्राची वाट पाहत असशील. You will be waiting for your friend. तो जिममध्ये व्यायाम करत असेल. He will be exercising at the gym. He will be exercising at the gym. तो जिममध्ये व्यायाम करत असेल. He will be exercising at the gym. विद्यार्थी परीक्षा देत असतील. Students will be appearing for the exam. Students will be appearing for the exam. For the exam म्हणजे परीक्षासाठी. ॲपेअर म्हणजे देणे. Students will be appearing for the exam. विद्यार्थी परीक्षा देत असतील. स्टुडंट म्हणजे विद्यार्थी. मी तुझ्या येण्याची वाट पाहत असेन. I will be waiting for your arrival. I will be waiting for your arrival. Arrival म्हणजे आगमन होणे. वेट म्हणजे वाट पाहणे. I will be waiting for your arrival. मी तुझ्या येण्याची वाट पाहत असेन. ती पत्र लिहित असेल. She will be writing a letter. She will be writing a letter. Letter म्हणजे पत्र. राईट म्हणजे लिहिणे. She will be writing a letter. ती पत्र लिहित असेल. आम्ही उद्या प्रवास करत असू. We will be travelling tomorrow. We will be travelling tomorrow. Travel म्हणजे प्रवास करणे. आम्ही उद्या प्रवास करत असू. We will be travelling tomorrow. तो पाणी गरम करत असेल. He will be heating water. He will be heating water. Water म्हणजे पाणी, हीट म्हणजे गरम करणे. तो पाणी गरम करत असेल. He will be heating water. पक्षी आकाशात उडत असतील. The birds will be flying in the sky. The birds will be flying in the sky. In the sky म्हणजे आकाशात. फ्लाय म्हणजे उडणे. बर्ड्स म्हणजे पक्षी. The birds will be flying in the sky. पक्षी आकाशात उडत असतील. मी कामासाठी ऑफिसला जात असेन. I will be going to the office for work. I will be going to the office for work. For work म्हणजे कामासाठी. गोईंग टू the office, ऑफिसला जात असेल. I will be going to the office for work. मी कामासाठी ऑफिसला जात असेल. ती फोनवर बोलत असेल. She will be talking on the phone. She will be talking on the phone. On the phone म्हणजे फोनवर. टॉक म्हणजे बोलणे. She will be talking on the phone. ती फोनवर बोलत असेल. ते बाजारात खरेदी करत असतील. They will be shopping in the market. They will be shopping in the market. Market म्हणजे बाजार. शॉपिंग म्हणजे खरेदी करणे. They will be shopping in the market. ते बाजारात खरेदी करत असतील.
आम्ही उद्या साजरा करत असू. We will be celebrating tomorrow. We will be celebrating tomorrow. Celebrate म्हणजे साजरा करणे. We will be celebrating tomorrow. आम्ही उद्या साजरा करत असू. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणू शकेल. तसेच खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.